सलाबतपूर येथून गोगलगाव, गळनिंब, सुरेगाव आदी गावांना जोडणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली असून या प्रकरणी प्रहार जनशक्ती पक्षानं बांधकाम विभागाला धारेवर धरत रस्त्याची मुरुम टाकून डागडुजी केली आहे. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथील पुलाची मोठी दुरवस्था झाली असल्याचं चित्र दिसत असून या पुलाला जोडून लगतच गोगलगाव, गळनिंब, सुरेगाव आदी गावांना ये जा करण्यासाठी पुलाचा उपयोग होत असतो. या पुलावरून सलाबतपूर येथील प्राथमिक शाळेमध्ये तसेच माध्यमिक शाळेमध्ये सलाबतपूर, बाबुळखेडा, दिघी आणि विविध गावातील विद्यार्थी ये जा करत असतात. परंतु अनेक वेळा पावसाळ्याच्या कालखंडात चॅनलने या पुलाच्या बातम्या प्रसारित केल्या. पावसाळ्यामध्येच मोठ्या पुलाचा प्रश्न निर्माण होतो. अतिरिक्त प्रमाणात पाऊस झाल्यानंतर पुलावरून पाणी वाहून जातं. त्यामुळे कित्येक वेळी दिवसरात्र हा पूल बंद राहून वाहनाची तसेच ये जा करणाऱ्या वाहनांची मोठी दुरवस्था आम्ही दाखवली आहे. यामागे एक शाळकरी मुलगा सायकलवरून चालत असताना खड्डे वाचवण्याच्या नादामध्ये ओढ्यामध्ये पडल्याचीही घटना घडली होती. परंतु कोणतीही जीवितहानी झाली नाही, तो जखमी झाला होता. झोपेचं सोंग घेणाऱ्या बांधकाम विभागाला याचे जरासही भान नसून अखेर प्रहार जनशक्ती पक्षानं बांधकाम विभागाला धारेवर धरत त्यांच्या माध्यमातून मुरुमाची पूर्तता करत रस्त्याची आणि पुलाची डागडुजी करून तात्पुरत्या स्वरूपामध्ये हा पूल सुस्थितीमध्ये केला आहे. तसेच नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात काळी कचरा, घाण साचला असल्यानं आसपासच्या ग्रामस्थांना दुर्गंधी आणि रोगराईला सामोरं जावं लागत आहे. पाण्यामध्ये पूर्णतः शेवाळी तरंग तसेच दुर्गंधीचा वास या परिसरात पसरतोय. यावेळी प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब खरजुले, जालिंदर आरगडे यांनी बोलताना बांधकाम विभागासंदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच सलाबतपूर ग्रामस्थ शाहीर खंदारे यांनीही बांधकाम विभागाबाबत तीव्र संताप व्यक्त केला.
या ठिकाणी नेवासा तालुक्यातील एक गाव आहे हे सलाबतपूर म्हणून. हा जो रोड जोडलेला आहे, याच्या पुढे गावं जोडले, गळीम, गोगलगाव, सुरेगाव हे गावं जोडणार आहे. हा खूप रस्ता रहदारीचा आहे आणि अतिशय महत्त्वाचा. या ठिकाणून शेतमाल निघतो, शाळेकरी मुलं शाळेत जातात आणि ह्या रस्त्याची दळणवळण खूप जास्त आहे. परंतु या ठिकाणी या ब्रिजचं काम झालेलं असून याचं टेंडर दिलेलं असून अद्यापही या ठेकेदारांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. परंतु कालच 2 दिवस पाऊस झाल्यामुळं आमचे जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब खरजुले यांची ही बाब लक्षात आली आणि लक्षात आल्यानंतर यांनी नेवाशाचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी पाटील साहेब यांना त्वरित कॉल करून साहेबांना समेत सांगितली, साहेब अशा ठिकाणी पाणी साचते आणि या ठिकाणी दिव्यांग जातात, शाळकरी मुलं जातात, या ठिकाणी शेतमालाचं भाजीपाला निघतोय, दूध निघतंय आणि अन्य लोकांना इथं जीव मुठीत धरून जावं लागतंय. अशा पद्धतीने साहेबांना त्यांनी सांगितलं आणि त्या त्यांनी म्हणजे क्षणात म्हणजे एक तासाभराच्या आत लगेच साहेबांना कॉल करून त्या ठिकाणी लगेच मुरुम टाकण्यात आलेला आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचं काम म्हणजे आम्ही तुम्हाला सांगतो, लोकांना आम्ही मतदान मागत नाही, परंतु आम्ही कोणालाही सांगतो, जर कोणत्या पक्षात काम नाही झालं तर प्रहारला तुम्ही एकदा भेट द्या आणि भेट दिल्यानंतर प्रहारकडून तुमचं कामच होऊन जाईल आणि प्रहारकडून कोणत्याही प्रकार तुमची पिळवणूक होणार नाही. प्रहार म्हणजे एक महाराष्ट्रात एक मग पक्ष असेल तर नामदार बच्चू कडू साहेबांचा पक्ष आहे आणि बच्चू कडू साहेबांच्या पक्षात आम्ही जे काम करतो म्हणजे जत्र सांगायचं म्हणजे खरं मित्रांनो आनंद वाटतो सांगायला आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की जय, त्याचप्रमाणे आमचे बच्चू कडू साहेब आहेत आणि बच्चू कडू साहेब आम्ही त्याच दृष्टीकोन पाहतो. आणि बच्चू कडूंचे मावळे जरी आम्ही थोडे जरी असलो, मुठभर मावळे, तर शिवाजी महाराजांचे मावळे मुठभर होते, त्याच ताकदीने आम्ही बच्चू भाऊचे मावळे जरी मुठभर असो, पण मित्रांनो, त्याच ताकदीने आम्ही काम करतोय. खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद वाटतो गोष्ट सांगायचं आहे, आमचे जिल्हा संपर्क बाळासाहेब खरजुले यांनी अतिशय काही क्षणात दखल घेऊन घंटो काम मिनटोमध्ये केलं. म्हणजे आमचं प्रहारचं बीत वाक्यच आहे, जर कोणाचं काम होत नसेल तर प्रहारला तुम्ही एकदा नक्कीच संपर्क करा आणि संपर्क झाला तुमचं काम राहिले असेल, तुमचं डोलाचं असू द्या, तुमच्या घरकुलाचं असू द्या, कोणत्याही तुमच्या समस्या असू द्या, अन्यथा लाईटचं काम असू द्या, डीपी जळले असू द्या, प्रहारला कोणतंही काम सांगा, शेतकऱ्याचं काम कोणतंही असू द्या, न होणारं काम प्रहार जनशक्ती पक्ष करतं. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांना आपण यांची आता आपण यांचं मनोगत.
जय प्रहार. मित्रांनो, आमचा सलाबतपूर जो गळनिंब रोड आहे आणि सलाबतपूर स्टँडच्या आणि सलाबतपूर गावाच्या मध्ये एक वड्यावरून तो जो पूल जातो, तर ह्या पुलाची काल सकाळीच मी येऊन पाहिलं तर इथं गुडघितकलं पाणी साचेल होतं. तर मी त्याची दखल घेऊन डायरेक्ट PWDच्या साहेबाला, पाटील साहेबाला फोन लावला आणि फोन लावून त्यांना सांगितलं का इथं आज गुडघितकलं पाणी साचतंय आणि शाळेतले मुलं येता जाताना ते सटकल्यामुळं ते वरून वड्यातून खाली पडले होते. मला एक दोन नागरिकांना सांगितलं आणि दिव्यांगाला सुद्धा जायला त्याचा त्रास होत होता. तर मी लगेच तात्काळ PWDच्या अधिकारीला, पाटील साहेबाला फोन लावला. मी म्हणलं, साहेब, तुम्ही जर आजची आज इथं मुरुम टाकून जर त्याची व्यवस्था करून दिली नाही तर तुम्हाला माहिती आहे, प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू साहेबांचे मावळे हे काय कोणत्या कामाला मागं हटत नाही आणि बच्चू कडू साहेबांचा एवढा आमच्यावर हात आहे आमच्या डोक्यावर, आणि त्यामुळं आम्ही जर एखाद्या अधिकाऱ्याला जर सांगितलं तर ते काम आम्ही प्रहारच्या स्टाईलनंच करून घेतो. आणि इथून पुढं सुद्धा ह्या पुलाचं काम त्याला PCC व्हायला पाहिजे आणि त्याच्या साईडना ते कठडे व्हायला पाहिजे. छोटे छोटे मुलं इथून शाळेत जातात, खाली पाणी असतं, वरून ती जीवितहानी जर झाली तर याला पूर्ण जबाबदार हे सरकार राहील. या पुलाचं काम इथून पुढच्या काळामध्ये एकदम चांगलं झालं पाहिजे, PCC झाली पाहिजे आणि त्याला साईडला कठडे झाले पाहिजे. जर कठडे झाले नाही तर आम्ही प्रहारच्या स्टाईलना त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं बोलतो आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि जर नाही केलं तर आम्ही प्रहारच्या स्टाईलना पुन्हा एकदा सांगतो का उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
सलाबतपूर गावानजीक असलेला ओढा या ठिकाणी अतिशय अडचणीचा ओढा आहे. या ठिकाणी या सलाबतपूर गावामध्ये गावा अंडर 10-15 खेडे आहेत. इथं शाळेत विद्यार्थी येतात, त्याचप्रमाणे काही लोकांना खूप या ठिकाणी अडचण होते जाण्या येण्याची. या छोट्याशा पुलावरती एकदम भरपूर पाणी साचलेलं असतं, गाड्या स्लिप होतात, शाळेतील मुलं विद्यार्थी हे पडतात आणि त्याच्यामुळं काल प्रहार जनशक्ती यांनी या ठिकाणी मुरुम टाकून अतिशय थोडा का होईना सुंदर असा रस्ता तयार केला. तर इथून पुढच्या काळात तो रस्ता त्यांनी चांगला करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि म्हणजे या ज्या अडचणी आहेत लोकांच्या, कारण या ठिकाणी 10-15 लहान मोठे दवाखाने आहेत, तर काही पेशंट्स वगैरे नेताना आणताना खूप अडचण निर्माण होते. या ठिकाणी पेशंट लवकर वेळेवर दवाखान्यात पोहोचत नाही, ती एक महत्त्वाची अडचण आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांची महत्त्वाची अडचण आहे. त्याचप्रमाणे रात्री आमच्या भगिनी गावामध्ये काही वस्तू खरेदी करण्यासाठी येतात, बाजारभाव करण्यासाठी येतात, माल खरेदी करण्यासाठी येतात, तेव्हा त्यांनासुद्धा जाण्या येण्याची खूप अडचण होते. शाळेतल्या विद्यार्थ्यांना तर खरोखर जाता येता येत नाही. म्हणून या पुलाचे काम त्वरित लवकर व्हावे अशी ग्रामस्थातर्फे मी आपणाला विनंती करतो. आणि आमचे बाळासाहेब खरजुले पाटील यांच्या प्रहार या संघटनेतर्फे आम्ही त्यांना विनंती करतो की हे काम लवकरात लवकर व्हावे अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी नम्रतेची विनंती करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.